Makar Sankrant ऐन आठ दिवसांवर येऊन ठेपलेली आहे, त्यामुळे घरोघरी तिळाचे लाडू, तिळाची चिक्की असे पदार्थ बनवले जातात. पण तिळाचे लाडू आणि चिक्की सर्वांनाच खाता येतात असं नाही, तर त्यासाठी आज मी घेऊन आले आहे बिना पाकाचे अगदी मऊसूत अशी तिळाची वडी. ही तिळाची वडी अगदी कुणालाही बनवताही येईल आणि खाता येईल इतकी मऊसूत होते.
नमस्कार, मी पूजा, Puja's Magic Kitchen पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार आहोत
अगदी बर्फीसारखं मऊसूत आणि दाणेदार असं टेक्स्चर असलेली मऊसूत तिळाची वडी. तर ही तिळाची वडी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी इतके तीळ घेतलेले आहे. हे गावरान तीळ आहे, म्हणजे अनपॉलिश्ड आहे, चवीला छान लागतात. आणि त्याच वाटीने अर्धी वाटी इतके शेंगदाणे घेतलेले आहे. ही वडी तुम्ही फक्त तिळापासून देखील बनवू शकता, पण शेंगदाण्याचीही टेस्ट छान लागते, त्यामुळे मी दोन्ही वापरले आहे. तुम्ही दीड वाटी तीळ घेतले तरी चालेल. तर आता कढई ठेवली आहे गॅसवर गरम होण्यासाठी आणि मध्यम आचेवरती अगदी खरपूस असे हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. अगदी साल निघेल इतपतच भाजायचे आहे, खूप जास्त खमंग करायचे नाही, नाहीतर आपल्या तिळवडीची टेस्ट चेंज होते. त्यासाठी अगदी हलकेसे भाजून घ्यायचे आहे. लो टू मीडियम फ्लेम ठेवायची, हाय फ्लेम करायची नाही, म्हणजे अगदी अलगद साल निघून येते आणि शेंगदाण्याची टेस्ट देखील बदलत नाही, छान लागतात. तर आता हे एकसारखे हलवायचे, म्हणजे सर्व शेंगदाणे छान भाजले जातात एकसारखे आणि याची साल वेगळी होऊ लागली आहे, म्हणजे हे भाजून झाले आहे. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि याची थंड झाल्यानंतर साल देखील काढून घेऊ. साल काढली नाही तरी चालते, पण आपण काढणार आहोत आज. आणि त्याच कढईमध्ये एक वाटी इतके तीळ घेतलेले आहे. हे तीळ आता भाजून घ्यायचे आहे. हे देखील लो टू मीडियम फ्लेमवरतीच एकसारखे हलवत भाजायचे, म्हणजे सर्व तीळ छान भाजले जातात, बिलकुल देखील कच्ची टेस्ट लागणार नाही. आणि हे देखील खूप जास्त भाजायचे नाही, खूप खरपूस भाजले तर आपल्या तिळाच्या वडीला छान बर्फीसारखं असं टेक्स्चर किंवा टेस्ट येणार नाही, त्यासाठी हलकेसे भाजून घ्यायचे आहे. हे तीळ भाजले कसे समजावे, तर हे कढईमध्ये तडतड उड्या मारू लागतात, तडतड आवाज होतो आणि हे छान उडू लागतात, म्हणजे भाजले आहे. आणि हलकासा कलर देखील याचा चेंज होऊ लागतो. आता हे उड्या मारू लागले आहे, म्हणजे उडायला लागले आहे, फुटू लागले आहे. गॅसची फ्लेम ऑफ करायची. इथे मी तोपर्यंत शेंगदाण्याची सालही काढली होती, ते आता मिक्सरमध्ये टाकून घेऊ. मोठ्या भांड्यात टाकले आहे आणि हे मिक्सरला याची पावडर करून घेऊ. इथे तीळ देखील थंड होण्यासाठी काढून ठेवले आहे. तर हे अगदी रवाळ असे बारीक करून घ्यायचे आहे, खूप जास्त फिरवायचे नाही, नाहीतर शेंगदाण्याचं तेल रिलीज होतं. आणि यामध्येच आता पुन्हा हे तीळ टाकून घेतले आहे, थंड झाले आहे, म्हणजे छान एकसारखे ग्राइंड होता.
आणि याची देखील पावडर करून घ्यायची आहे.
आता हे
देखील मी बारीक करून घेतले आहे. पल्स मोडवरती चालू बंद करून बारीक करायचे म्हणजे याचं तेल रिलीज होत नाही. आणि आता यामध्ये दीड वाटी आपण एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतले होते, त्याच वाटीने दीड वाटी इतका गूळ घेतला आहे. आणि यामध्ये अर्धा छोटा चमचा इतकं वेलची आणि जायफळची पूड टाकली आहे. आणि हे पुन्हा मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं म्हणजे गूळ छान यामध्ये मिक्स होईल. इतपतच फिरवायचं, खूप जास्त एकाच वेळी फिरवत राहिला तर याचं तेल रिलीज होईल आणि चिकट होईल आपली चिक्की. तर आता इथे एक ट्रे घेतला आहे, ट्रेऐवजी तुम्ही ताट देखील घेऊ शकता. आणि याला छान तुपाने ग्रीस करून घ्यायचं, अगदी थोडंसं तूप टाकायचं. आता पुन्हा तीच कढई मी घेतली आहे आणि त्यामध्ये मी इथे एक चमचाभर इतकं साजूक तूप टाकलं आहे. साजूक तुपाने टेस्ट छान लागते. आणि तूप गरम झालं की त्यामध्ये हे मिक्सरमधलं जे मिश्रण आहे ते टाकून घ्यायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवरतीच हे परतवून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे आपल्याला हे फक्त याचा गोळा होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ ठेवलं तर गुळाला पाक तयार होतो किंवा गूळ करपण्याची शक्यता असते, त्यामुळे फ्लेम देखील वाढवायची नाही, अगदी लो फ्लेमवरतीच हे मिक्स करून घ्यायचं. अगदी मिनिटभरामध्ये याचा छान गोळा तयार होतो. गूळ वितळून याला छान बाइंडिंग येतं. आता हे छान मिक्स झालं आहे. जास्त वेळ ठेवल्यास गूळ आणखीन लाल होऊ शकतो, त्यामुळे गॅसची फ्लेम बंद करायची. आता छान गोळा झाला आहे, अगदी परफेक्ट असं आपलं मिश्रण तयार झालं आहे. तर आता हे मिश्रण आपण ट्रेमध्ये काढून घेऊ. आणि तुम्हाला वडीचा थिकनेस किती हवा आहे म्हणजे कितपत पातळ किंवा जाडसर हवी आहे त्याप्रमाणे ही थापून घ्यायची आहे. मला खूप जास्त पातळ नको आहे, त्यामुळे मी फक्त अर्ध्याच ट्रेमध्ये ही पसरवून घेत आहे. तुम्ही जास्त प्रमाणात करणार असाल तर आणखीन पूर्ण मोठा ट्रे घ्या किंवा ताट घेतलं तरी ताटामध्ये देखील सेम याच पद्धतीने ही थापता येते. आणि वरून अशी प्लेन करून घ्यायची चमच्याच्या साहाय्याने किंवा मग जी वाटी आपण वापरली होती तिच्याच बुडाच्या साहाय्याने ही अशी प्लेन करून घ्यायची, एकसारखी पसरवून घ्यायची, थिकनेस एकसारखा असला पाहिजे. आणि यावरती बर्फीसारखे वाटण्यासाठी मी थोडेसे पिस्त्याचे काप, तुम्ही बदामाचे काप देखील वापरू शकता, टाकून घेतले आहे. आणि पुन्हा हे देखील थोडेसे प्रेस करून घ्यायचे म्हणजे निघणार नाही, वाटीने थोडे प्रेस करून घ्यायचे म्हणजे यामध्ये बसून जातील. आणि दहा ते पंधरा मिनिट ही वडी थोडीशी थंड होऊ देऊ आणि मग सुरीने याला मार्क देऊन घेऊ म्हणजे ही सहज कापल्या जाईल. तर आता ही कट करून घेऊ. अगदी अजूनही गरम आहे त्यामुळे तुम्ही बघू शकता अगदी सहज कट होते, अगदी मऊसूद तयार झालेली आहे आपली वडी.
ये केला है बेसन वडी के होता सोंडे केला.
तुम्हाला ज्या आकारामध्ये याचे पीसेस करायचे त्या आकारामध्ये करू शकता.
तिळाच्या आणि गुळाच्या मी अगोदरही बऱ्याच रेसिपी शेअर केलेल्या आहे, अगदी युनिक आहे. कॅरमल चिक्की देखील शेअर केली आहे, ती देखील खूप सोपी आणि खूप युनिक आणि वेगळी आहे, ती देखील नक्की ट्राय करा या संक्रांतीला. तर आता हे झालेले आहे, आता गरमच आहे तरी मी दाखवते, अगदी सहज निघून तयार होते आणि अजून परफेक्ट शेप आला नाही आहे. अजून जर ही अर्धा ते एक तास तुम्ही अशीच ठेवली तर छान ही बाइंड होऊन येईल, छान परफेक्ट शेप धरेल. तर आता ही मी अर्धा तासानंतर तुम्हाला दाखवते, अगदी परफेक्ट शेप आला आहे आणि अगदी सहज ही ताटापासून वेगळी होते, निघून येते हे, त्यामुळे अगदी झटपट होते, सोपी आहे बनवायला आणि काढायला देखील. यातील एक पीस मी तुम्हाला तोडून दाखवते, अगदी मौसूद झालं आहे, अगदी बर्फीसारखं दाणेदार टेक्स्चर आलेलं आहे. तर ही रेसिपी कुणालाही बनवता येईल, इतकी सोपी आहे आणि कुणालाही खाता येईल, म्हणजे लहान मुलांपासून वयोवृद्धापर्यंत सगळ्यांना खाता येईल.
तर
आजची ही भन्नाट रेसिपी तुम्हाला कशी वाटली, जरा देखील आवडली असेल, युजफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा.
आणि अशा.
अशाच मस्त भन्नाट रेसिपी सोप्या सोप्या पद्धतीने बघण्यासाठी Puja's Magic Kitchenला सबस्क्राईब करा. Bye bye.